मस्त लोणचं माझ्या मैत्रिणीच्या आईनी पुष्पाताई पारेख यांनी केलेलं आहे. चला पाहूया. तर असं आपण हे मस्त भोकराचं लोणचं केलेलं आहे बघा. आणि भोकराचं लोणचं मला खरं खूप आवडतं, पण मला खरंच छान अशी रेसिपी माहिती नव्हती. तर ह्या माझ्या मैत्रिणीच्या आई आहेत पुष्पा पारेख, या इस्लामपूरहून आलेल्या आहेत. तर त्यांच्याकडे मी मुद्दाम शिकायला आले की आणि तुम्हाला सांगायला एक मला आनंद वाटतो की त्यांना नातवंड नाही परतवंड पण झालेले आहेत. म्हणजे त्यांचं किती वय असेल तुम्ही अंदाज बांधा. आणि आज त्या जवळजवळ कित्येक वर्ष ही लोणची करतात. माझ्या मैत्रिणीकडे मी आले लोणच्यासाठी खास, ती गुजराती आहे. तर तिला म्हटलं की अगं आपण लोणचं करूयात. बघते तर तिच्या हाताला असं प्लॅस्टर. मग म्हटले तुझी आई आहे, छानच झालं. म्हणून आम्ही आता दोघी लोणचं करणार आहे. भोकऱ्याच्या लोणच्याला सुरुवात करूया. त्यासाठी आपण किती भोकरे घेतलेली आहेत ही आई?
25 आहे.
हां बघा, 25 भोकरं ही ताजी घट्ट अशी घेतलेली आहेत आपण. बघा हिरवी गार लोणचं आहेत. आता काय करायचं आहे ही लोणची हां, धुवून पुसलेली आहेत ही स्वच्छ.
स्वच्छ धुवून पुसून घ्यायची पहिले.
मी येणार म्हटल्यावर त्यांनी भोकरं स्वच्छ केली होती, कारण भोकरं त्यांच्याकडे होती. आता ही चिरायची कशी, अशी मधनच चिरायची का?
मधनं चिरायची.
हां, दाखवतात ते आपल्याला भोकरं कशी चिरायची. मधनं चिरायची. आपण भरून लोणचं करणार आहे. हां बरोबर. आणि यातलं एक टीप आहे म्हणजे बी काढायचं नाही म्हटलात ना तुम्ही?
हां, बी काढायचं नाही, म्हणजे बी काढला नाही तर लोणचं मऊ पडत नाही.
हां, चिकट होऊ शकतं लोणचं. भोकर हे ऑलरेडी चिकट असतं, मग बी काढलं तर ते लोणचं चिकट होईल म्हणून.
चिकट हे मऊ पडेल.
हां, बीमुळे कडक राहतं. हां, अशी सगळी आपण करणार आहे. ठीक. आता आपण जेवढी भोकरं तेवढ्याच साधारण कैऱ्या घेतलेल्या आहेत. बाकीचं साहित्य काय आहे ते पाहूया आपण. इथे आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे. आजी किती घ्यायची मोहरीची डाळ आपण?
एक वाटी पोहे.
हां, अर्धी वाटी साधारण घेतलेली आहे, म्हणजे 50 ग्रॅम डाळ आहे, कारण आपली भोकरं काही जास्त नाही आहेत. त्यानंतर 1 टेबलस्पून आपण हिंग घेतलेला आहे. असं दालचिनीचा तुकडा, लाल लवंग 4 आणि मिरे 4 ते 5 असे एवढेच घेतलेले आहेत. लोणच्याचा कुठलाही तुमच्या आवडीचा मसाला असेल तो आपण मसाला घेतलेला आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर म्हणजे भगवती म्हणतात ती प्लेन पावडर. त्यानंतर एकच चमचा मेथ्या किंवा एक अर्धा चमचा अशा घेतलेल्या आहेत. मीठ घेतलेलं आहे आपण हे साधारण पाव वाटी. आणि मोहरीची डाळ सांगितलं तशी मोहरीची डाळ आपण ही भाजायची आहे. त्यानंतर इथे आपण तेल घेतलेलं आहे, याची आपण पहिल्यांदा फोडणी करायची आहे तेलामध्ये लवंग मिरे हे घालून. तर अशा पद्धतीने आपण ही तयारी केलेली आहे. आता आपण पहिल्यांदा मोहरीची डाळ भाजून घेऊया.
मंद गॅसवरती आपण साधारण 1-2 मिनटं मोहरीची डाळ भाजायची आहे. ही आपण मिक्सरला फिरवायची का?
नाही, मिक्सरला नाही फिरवायचं,
नाही ना? हां, मिक्सरला फिरवलं तर चिकटपणा येतो, त्यामुळे जनरली डाळ जास्त फिरवत नाहीत.
मिक्सरला फिरवायचं नाही.
इच्छा होती माझ्या आईला घेऊन कधीतरी व्हिडिओ करावा, पण बघा माझं नशीब किती छान आहे, माझ्या मैत्रिणीच्या आईला घेऊन सुद्धा मी व्हिडिओ केलेला करते. म्हणजे त्यांच्या घरी मी बरेचदा पूर्वी जेवलेलीही आहे, खूपदा इस्लामपूरला गेली आहे, कुकिंग क्लासेस घेतलेत. आणि एक सांगायचं म्हणजे ते आत्ता मला सांगत होत्या, हे भरतकाम आहे, हे सुद्धा त्यांनी केलंय आत्ता ह्या वयात. बघा 80-85 वयाला त्या भरतकामही करू शकतात, म्हणजे ह्या सगळ्यांनी किती आदर्श घेण्यासारखे आहेत.
85
बघा आता आपण फोडणी करत आहे. फोडणीमध्ये आपल्याला काय काय आपण घालणार आहे, तर हा दालचिनीचा तुकडा, तेल छान गरम झालं की दालचिनीचा तुकडा, त्यानंतर लवंग आणि मिरे हे घालायचे आहेत, त्यानंतर हिंग घालायचे आणि 10-12 मेथीचे दाणे.
आणि मेथी घालायचं आहे, मेथी घालायची आहे.
हां, आता लावते मी. तेल छान गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण मेथ्या, त्यानंतर दालचिनीचा तुकडा, त्यानंतर हिंग हे सगळं घालणार आहे. आणि मोहरी हे फोडणी पूर्ण थंड व्हावी लागते, अर्धा तास तरी थंड करायची, फॅन खाली ठेवायची. ठीक आहे.
चमचा आहे का इथं?
हां, लोणच्याचा मसाला, त्यानंतर मीठ घातलेलं आहे आपण, लाल मिरची पावडर आणि साखर, चवीपुरती साखर घालायची आहे.
चमच्याने टाक म्हणजे हातानं नको करूस.
बघा मिरची पावडर लाल आहे पण तिखट नाही आहे, नाही तिखट नाहीच आहे ही.
थोडं ते
त्यानंतर साखर, आपण गोड नाही करत आहे हे लोणचं, रेग्युलर आहे.
फोडणीचं केलेलं तेल आहे ना, ते थोडं मसाल्यात घालायचं.
हां, आता ते तेल हळूहळू गार झालेलं, त्यामध्ये साधारण अर्धा तास फोडणी आम्ही आधीच केलेली होती. बघा किती मी भाग्यवान आहे ना, आपण भाग्यवान आहोत की एवढ्या आजींकडनं आपल्याला ही रेसिपी शिकायला मिळतीये आज.
ही भोकरं आहे, ह्या दाबून भरायचं आहे, जितका मावेल तेवढा दाबून भर.
हसून स्माईल. हां, जवळ नको. हां, असा मसाला त्यामध्ये भरायचा. अगदी थोडं तेल घातलेलं, एक 2-3 चमचे, असा घट्ट भरायचा मसाला, जसं आपण भरल्या वांग्याला भरतो. म्हणजे मला असं भरणं म्हणजे वांगच आठवतं. आणि या मुराला साधारण आपल्याला किती दिवस लागतील?
8 दिवस लागतील.
हां, 8 दिवस तरी मुराला लागतात. मस्त. आणि यांनी करून ठेवलेलं आहे तेही लोणचं दाखवते तुम्हाला, अतिशय अप्रतिम. आणि मला उंधियोचा जो व्हिडिओ आहे ते उंधियोसुद्धा पुष्पाताईंच्या हातचंच आहे, म्हणजे त्यांनीच मला शिकवलेलं आहे फार वर्षापूर्वी, तीच रेसिपी मी फॉलो केलेली आहे त्यालाही, तुम्ही नक्की पहा तीही.
असं याला आता आपण झाकण लावून ठेवायचं आहे आणि फोडणी मात्र याला उद्या घालायची आहे. सगळी फोडणी आता गार होतच आहे, पण उद्या फोडणी घालू. काल आपण हे लोणचं केलं होतं, असे एअरटाईट बरणीत ठेवलेलं आहे ते. आणि आता यावरती आपण फोडणी घालायची आहे.
आपलं मीठ कुठे ठेवलं मम्मी? आपलं मीठ कशाला?
दुसऱ्या दिवशी आपल्याला पुष्पाताईंनी सांगितलंय मग फोडणी नंतर घालायची म्हणून.
आपलं काढलेलं मीठ कशाला पाहिजे?
असं वरपर्यंत तेल यायला पाहिजे का?
हां, ते भोकरं भोकरं.
हां, तेल वर यायला पाहिजे. आणि जसं लोणचं आपलं मुरेल तशी लोणची वर येते, फोडणी वर येते हे तेल असं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही मला सांगा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा आणि आवडलं तर नक्की लाईकही करा. बाय.
तुम्हाला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभू दे हीच Aparna kitchen आणि आम्हा सर्वांकडून शुभेच्छा. धन्यवाद.